सूर्यनाडीला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे. म्हणजे डावी नाकपुडी बंद करून उजवीनी श्वास घ्यायचा, उजवीनी श्वास सोडायचा. ही क्रिया आपण 5 वेळाला करून घेतलेली आहे आणि त्याद्वारे आपल्याला लक्षात येतं आहे की <clears throat> आपले उजवा स्वर सुरू झालेला आहे, म्हणजे अग्नितत्वाला आपण सुरू करून घेतलेला आहे. ज्यांनी केलं नसेल त्यांनी करून घ्या.
कोणती नाडी घ्यायची? म्हणजे कोणतं स्वर
आज सूर्यनाडी आहे, उजव्या बाजूची नाक, उजव्या
चालू करायची का?
सूर्यनाडीला ॲक्टिवेट करायचं आहे.
बरोबर, ओके.
रेकीची प्रार्थना आपण म्हटलेली आहे. पाण्यावर आपण रेकीचे चिन्ह काढलेली आहे. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा आहे. रेकीचे 5 तत्व नेहमी करता लक्षात ठेवा. आत्ता ह्या क्षणाला मी निर्विचार आहे. माझा कोणावरही राग नाही आहे. मी कशाचीही चिंता करत नाही आहे. माझं काम मी अगदी लक्ष देऊन करत आहे. आयुष्यात आत्तापर्यंत मला ज्या व्यक्ती भेटलेल्या आहे त्या प्रत्येकाकडनं मला काही ना काही शिकायला मिळालेलं आहे. त्यांच्या प्रत्येकाची मी आभारी आहे. मला ह्या आयुष्यात ज्या गोष्टी आत्तापर्यंत मिळालेल्या आहेत त्याची मी आभारी आहे. या पवित्र मनुष्य योनीवर माझं खूप प्रेम आहे, त्याचबरोबर इतरांवर पण माझं प्रेम आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेली आहे आणि माझ्या आयुष्यातलं प्रत्येक ध्येय मी साध्य करत आहे. प्रत्येक क्षणाला या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे खूप खूप आभार. अमावस्या दुपारपासून लागलेली आहे, ते आपण आता करणार आहोत ऑरा क्लिनिंग आणि ऑरा लुझनिंग. ऑरा क्लिनिंग म्हणजे काय, तर आपलं हे सूक्ष्म शरीर आणि आपला हा स्थूल देह, म्हणजे आपला हा स्थूल देह आणि त्याच्या बाहेर आहे सूक्ष्म शरीर. तर त्या सूक्ष्म शरीरावर नकारात्मक ऊर्जा आधी येऊन त्या आपटतात आणि मग आपल्याला आपलं हे स्थूल शरीर आहे तिथे त्रास व्हायला लागतो. तर त्याच्यामधलं सूक्ष्म शरीरामधली नकारात्मक ऊर्जा आपण रेकीद्वारे काढून टाकत आहोत. त्याच्यासाठी आपण रेकीची प्रार्थना केलेली आहे. <clears throat> सूक्ष्म शरीरावरची नकारात्मक ऊर्जा काढून टाकल्यानंतर शरीराला हलकेपणा द्यायचा. आपल्याला कधी कधी असं कुठे जाऊन आलं की आपल्याला जड होतं डोकं वगैरे आपल्याला, किंवा आपल्याला जडत्व जास्त येतं, तर त्यावेळेस आपल्याला दृष्ट झालेली असते, तर त्यावेळेस त्या सूक्ष्म शरीराला हलकेपणा द्यायचा असतो, ते पण गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपला ऑरा लॉक करून ठेवायचा. ऑरा आपला लॉक करून ठेवला की आपल्याला नकारात्मक ऊर्जांचा त्रास होत नाही. ते मी आत्ता तुम्हाला शिकवणार आहे. ऑरा क्लिनिंगची प्रोसेस बऱ्याच जणांना माहिती आहे. आत्ता आज थोडीशी आपण वेगळी करूया ऑरा क्लिनिंगची प्रोसेस. दोन्ही हात एकमेकांवर खूप वेळ असं चोळायचं ही क्रिया साधारण तुमची एक 7 ते 8 सेकंद करायची. दोन्ही हात एकमेकांवर चोळा. आता दोन्ही हात चोळून बघा, जेव्हा तुम्ही एकमेकांपासून लांब घेता तुम्हाला भरभरून इथे ऊर्जा जाणवेल. जे सातत्याने रेकीचे ध्यान करत आहेत त्यांना जाणवेल की दोन्ही हातांमधनं भरभरून ऊर्जा वाहतीये. असाच हा हात तुमचा सहस्त्रहार चक्रावर घ्यायचा आहे. आता तुमचा हात घेऊन येताना तुम्ही काय करायचंय, वरनं तुम्ही खाली घेऊन या आणि कुठेतरी तुम्हाला असं जाणवेल की तुमचं हे स्थूल शरीर आहे, स्थूल शरीराच्या बाहेर तुमचा ऑरा आहे, सूक्ष्म शरीर आहे. तर तिथे कुठेतरी तुम्हाला जाणवेल की आपला हात जास्त खाली येत नाहीये, म्हणजे तिथे तुमचा ऑरा आहे तुमचा. तुम्ही रोज ध्यान करत आहात रेकीचे, तुम्ही हात वरनं खाली घेऊन यायचा आहे. तुम्हाला जाणवेल की तुमचं सहस्त्रहार चक्र तुम्हाला जास्त सेन्सेशन येईल, टिंकलिंगचं सेन्सेशन जास्त येईल आणि तुम्हाला जाणवेल की एकदम चिकटत नाही आहेत तुमचे हात. हे तुम्हाला लक्षात येतंय का? तुम्हाला तुमचे हात चिकटत नाहीये, तुमचे दोन्ही हात बरोबर एका ठिकाणी पूर्ण तुम्ही डोळे मिटून घ्या आणि सावकाश वरून हात खाली घेऊन या. म्हणजे तुमच्या डोक्याच्या जवळ आणायचंय, सहस्त्रहार चक्राजवळ. एका ठिकाणी तुम्हाला असं जाणवेल की खूप भरपूर ऊर्जा आहे तिथे आणि त्या ऊर्जेच्या पुढे तुम्हाला हात खाली आणायला तुम्हाला तिथे आहे तुमचा ऑरा. तर त्या ऑराला तुम्ही आता तिथे हे करत आहात. बंद डोळ्यांमधून बघा की तुमच्या सूक्ष्म शरीरावरचं तुम्ही जे चक्र आहे सूक्ष्म शरीरावर सहस्त्रहार चक्र, त्याला आता तुम्ही रेकी देताय. तुमच्या हातातनं जो प्रवाह वाहतोय त्याकडे लक्ष द्या. रेकीची आपण प्रार्थना करून घेतली, रेकीचे चिन्ह काढलेली आहेत आणि बघा अगदी सावकाश आता कल्पना करायची की तुमचा जो ऑरा आहे सूक्ष्म शरीर त्याच्यावरची नकारात्मक ऊर्जा तुम्ही काढून टाकत आहात. आता असाच हा ऑरा तुमचा समोर तुम्ही आज्ञाचक्रावर हात घेऊन यायचा. इथे कुठे आपण टच करत नाहीये, तुमचा त्या ऑरानेच तुम्ही समोर आलेला आहात. आता दोन्ही हात तुम्ही बरोबर आज्ञाचक्राच्या समोर धरायचे. आता थोडक्यात तुम्ही तुमच्या चक्रांचं पण स्कॅनिंग करत आहात. बघा जेव्हा तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या बरोबर आज्ञाचक्रासमोर तुम्हाला तिथे जाणवेल की तिथे तुमचा ऑरा आहे आणि आज्ञाचक्रावर बघा जास्त ऊर्जा घेतल्या जाते का. सगळ्यांनी लक्ष द्या, आपल्या हातातनं वाहणाऱ्या प्रवाहाकडे लक्ष द्यायचंय.
समजा ह्या ठिकाणी जर तुम्हाला जास्त ऊर्जा जाणवत नसेल तर तिथे समजायचे की तुमचं हे चक्र बॅलन्स्ड आहे. भविष्यातल्या तुमच्या कल्पना स्पष्ट आहेत. आता सावकाश हा हात तुमचा विशुद्ध चक्रावर घेऊन यायचा आहे. विशुद्ध चक्र ज्याचे स्थान आहे बरोबर तुमच्या मानेच्या मध्यस्थानी. बघा, तुम्हाला लक्षात येईल की एक काहीतरी फोर्स आहे की ज्याद्वारे तुम्ही हात एकदम जवळ घेऊ शकत नाही बॉडीच्या. ज्यांची साधना अगदी व्यवस्थित आहे रेकीची त्याला हा फरक जाणवेल लगेचच. आता कल्पना करा की विशुद्ध चक्रातलं तुम्ही क्लिनिंग करत आहात, अडथळे लांब करत आहात आज अमावस्येच्या दिवशी. विशुद्ध चक्रामध्ये कुठले अडथळे असू शकतात? तर तुमच्या प्रारब्धाशी संबंधित जर तुम्ही कोणाला दुखावलं असेल, तुमच्याकडनं काही गोष्टी घडल्या असतील कार्मिक, तर ते अडथळे आपण दूर करत आहोत आज अमावस्येच्या दिवशी आपण. आता असा सावकाश तुमचे दोन्ही हात बरोबर अनाहत चक्राच्या समोर घेऊन या. इथे पण तुम्हाला जाणवेल की तुम्हाला एक फोर्स आहे, ज्या फोर्सनी तुम्ही इथे हात ठेवू शकत आहात. बंद डोळ्यांमधनं तुम्हाला हा अनुभव येत आहे. बरोबर तुमचे अनाहत चक्र, जर तुम्ही खूप हळवे असाल तर ह्या चक्राला तुमच्या ऊर्जा जास्त घेतल्या जाईल. आतला इथली नकारात्मक ऊर्जा आपण काढून टाकत आहोत. कल्पना करा, खूप गोष्टींचा आपण नको तितका विचार करत बसतो आणि अनाहत चक्रामध्ये आपल्या अडथळे यायला लागतात, ते आपण काढून टाकत आहोत रेकीद्वारे. नक्कीच सगळ्यांना छान व्हायब्रेशन्स येत असतील. आता पूर्ण अगदी सावकाश पूर्ण तुमच्या मणिपूर चक्रासमोर दोन्ही हात घेऊन या. बघा, नाभीच्या चार बोटं वरती आहे मणिपूर चक्र. आता इथे असलेले विविध प्रकारचे अडथळे, म्हणजे तुम्ही जे अन्न ग्रहण करता तर त्या अन्नग्रहणमध्ये त्यातनं काही काही ब्लॉकेजेस तयार होतात. जर आपण चुकीचा आहार घेतला आणि मग तो डायजेस्ट नाही झाला तर इथे अडथळे तयार होतात. त्या सूक्ष्म शरीरावरचे आपण अडथळे काढून टाकत आहोत. आता असंच तुम्ही हात सावकाश अगदी तुमचा हात बरोबर मणी, तुमचं जे नाभी आहे, नाभीच्या दोन्ही बाजूला दोन चक्र आहेत, हारा चक्र आणि प्राणचक्र, त्याच्यावर घेऊन यायचे आहेत. कुठेही तुम्ही शरीराला टच करत नाहीये, तुमच्या सूक्ष्म शरीरावर हे सगळं काम होतंय. आता कल्पना करा की इथे काही जर अडथळे असतील तर ते निघून जात आहेत या waishwik शक्तीद्वारे, आणि तुमच्या हातामध्ये तुम्हाला कमी अधिक रेखी ऊर्जा जाणवतीये, त्याकडे लक्ष द्या. आता अतिशय सावकाश तुमचे दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली म्हणजे स्वाधिष्ठान चक्रावर घेऊन या. इथे तुम्हाला एक वेगळा फोर्स जाणवत असेल. इथे जर सूक्ष्म शरीरामध्ये काही अडथळे असतील तर ते निघून जाण्यासाठी आपल्याला मदत होत आहे. आता सावकाश तुमचे दोन्ही हात खाली घेऊन या. मूलाधार चक्र कल्पना करा, समोरच्या बाजूने मूलाधार चक्रामधली नकारात्मक ऊर्जा तुमच्या सूक्ष्म शरीरावर जे आहे ते तुम्ही काढून टाकत आहात. आता सावकाश तुम्ही ज्या ठिकाणी बसलेले आहात त्या ठिकाणी तुमचे असे बोटं लावायचे आहेत खाली, अशी बोटं खाली लावा. त्याच्यानंतर तुमचे दोन्ही हात बघा डाव्या बाजूने घेऊन या. आता परत सहस्त्रहार चक्रावर घेऊन या हात. आपला ऑरा जरी इथे मोठा असला तरी आपला हात एवढा जाऊ शकत नाही, त्यामुळे इथे पकडा तुम्ही हात. आता डाव्या बाजूने आपल्या प्रत्येक सूक्ष्म चक्रांमधील आपण अडथळे दूर करत आहोत. बघा, जेव्हा तुम्ही हळूहळू हात खाली घेऊन येतात तुम्हाला जाणवेल की काही चक्रांमध्ये ऊर्जा जास्त घेतल्या जाते, काही ठिकाणी कमी घेतल्या जाते. हे असं का होतंय? तर ज्या ठिकाणी अडथळे आहेत त्या ठिकाणी तुमची ऊर्जा जास्त जाईल. म्हणजे थोडक्यात तुम्ही स्कॅनिंग करत आहात तुमच्या या स्थूल शरीराचं. तुमचं तुम्हालाच लक्षात येतंय की आपला ऑरा किती स्ट्रॉंग आहे. अतिशय सावकाश हे दोन्ही हात खाली घेऊन यायचे आहेत. ही संपूर्ण क्रिया तुम्ही अतिशय सावकाश करत आहात. बंद डोळ्यांमधनं आपलं प्रत्येक चक्र बघण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्ही सावकाश विशुद्ध, मग अनाहत चक्र, मणिपूर चक्र, हारा प्राण चक्र, मग स्वाधिष्ठान चक्र आणि मग मूलाधार चक्र. बघा इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या ऊर्जा तुम्हाला हातामध्ये जाणवत असतील, कमी अधिक प्रमाणामध्ये चक्राप्रमाणे. आणि मग डाव्या बाजूने तुमचे दोन्ही असे हात टेकवायचे आहेत. आता बंद डोळ्यांमधनं तुमच्या पाठीचा भाग बघण्याचा प्रयत्न करा. तुमचे दोन्ही हात असे ठेवायचे. आता कल्पना करा पाठीमागच्या बाजूने तुम्ही डोक्यावरनं दोन्ही हात खाली घेऊन येत आहात. बघा, इथे जरी तुम्ही हात असे ठेवले तरी तुम्हाला लक्षात येईल की इथनं पण ऊर्जा भरभरून वाहतीये, म्हणजे तुमच्या पाठीमागच्या बाजूनी. आता तुम्ही फक्त कल्पना करा की तुमची पाठ आणि पाठीमागच्या बाजूनी तुम्ही हे दोन्ही हात घेऊन येत आहात, तरी पण तुम्हाला इथे भरभरून ऊर्जा जाणवेल आणि कमी अधिक प्रमाणात जाणवेल. बघा, तुम्ही मानेवरनं आता खाली येत आहे. तुमचं स्पायनल कॉर्डला बघण्याचा प्रयत्न करा. स्पायनल कॉर्डमध्ये आतमध्ये सुषुम्ना नाडीवर आहेत तुमचे सूक्ष्म चक्र. बघा, तुमच्या हार्ट चक्राजवळ आल्यावर तुम्हाला जाणवेल की इथून भरभरून ऊर्जा वाहतीये. म्हणजे हार्ट चक्र, तिथली नकारात्मक ऊर्जा आपण दूर करत आहोत. आता पूर्ण सावकाश अनाहत चक्रानंतर तुमचे दोन्ही हात खाली घेऊन या. सूक्ष्म शरीरावरची आपण नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहोत. सगळे रेकी गुरु आपल्याला आशीर्वाद देत आहेत. सगळे आध्यात्मिक गुरूंचे आपल्याला आशीर्वाद आहेत. भरभरून आपल्या हातातनं ऊर्जा वाहतीये. सुषुम्ना नाडीवर जे आहेत चक्र त्याच्यावरचे आपण नकारात्मक ऊर्जा काढत आहोत. बंद डोळ्यांमधून आपल्या पाठीचा भाग आपण बघतोय आणि सावकाश दोन्ही हात खाली घेऊन तुमचे खाली टेकवायचे ह्या प्रकारे. आता तुमच्या शरीराची उजव्या बाजूने तुम्ही नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहात. बंद डोळ्यांमधनं सूक्ष्म शरीर उजव्या बाजूने बघण्याचा प्रयत्न करा. इथे सहस्त्रहार चक्र बघा, प्रत्येक चक्रावर ऊर्जा वेगळी आहे. जेव्हा तुम्ही सहस्त्रहार चक्रावर येताय, मग आता तुमचे आज्ञाचक्र कमी अधिक प्रमाणात तुम्हाला इथे फोर्स जाणवेल. थोडक्यात तुमच्या शरीराचं तुम्ही स्कॅनिंग करत आहात, चक्रांचं स्कॅनिंग तुम्ही करताय आणि नकारात्मक ऊर्जा काढून टाकता आहात. आता आहे तुमचं विशुद्ध चक्र. ज्या ठिकाणी ऊर्जा जास्त घेतल्या जाते तिथे समजायचं की तिथे ब्लॉकेजेस आहेत म्हणून ऊर्जा जाते. सूक्ष्म शरीरावरची आपण नकारात्मक ऊर्जा काढत आहोत. सावकाश हात खाली घेऊन या. आता अनाहत चक्र, अनाहत चक्रामधील नकारात्मक ऊर्जा. मग त्यानंतर बघा, खाली घेऊन या दोन्ही हात. मणिपूर चक्र, हारा आणि प्राण चक्र आणि मग तुमचे मूलाधार चक्र. उजव्या बाजूने दोन्ही हात असे टेकवायचे. आता ज्यांचं रेकी लेवल 1 झालेलं आहे त्यांनी ओम काढत डाव्या बाजूने उजव्या बाजूपर्यंत ओम काढत यायचे. ज्यांचं रेकी लेवल 2 झालेलं आहे त्यांनी संतुलनचं चिन्ह म्हणजे सेहेकी काढत यायचे डाव्या बाजूने. बाकीच्यांनी रेकी लेवल 1 झालेल्यांनी ओम काढत या. ज्यांचं कुठलीच लेवल झालेली नाही त्यांनी ओम काढा फक्त. बाकीच्यांनी सेहेकी काढायचंय. एकदा काढा, तीनदा म्हणा. सेहेकी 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 सेहेकी. बघा, संतुलनच्या चिन्हाने आपण बॅलन्स केलेला आहे. आता तुम्ही करत आहात <clears throat> aura loosening, म्हणजे तुमच्या सूक्ष्म शरीराला तुम्ही हलकेपणा देणार आहात. तर तो हलकेपणा देण्यासाठी तुम्ही काय करायचंय की तुमचं तुम्हाला लक्षात आलंय. आता परत एकमेकांवर हात चोळा आणि एकमेकांवर हात चोळून बघा, ही क्रिया तुम्ही नेहमी करायची. ज्यांना जे अशी कंप्लेन असते की नाही माझ्या हातातनं मला ऊर्जाच जाणवत नाही, त्यावेळेस नेहमी समजायचं की हे हात चोळायचे आणि मग हात चोळून तुमचे वर्ण तुम्ही खाली घेऊन या. तुम्हाला जाणवेल की तुम्ही जेव्हा वर्ण खाली आणताय तुमच्या क्राऊन चक्र म्हणजे सहस्त्रहार चक्र, इथे कुठेतरी तुमचे हात एकदम स्टिफ होतात. फक्त बंद डोळ्यांमधनं हे बघा की इथे तुम्हाला वाटेल की नाही आता याच्या खाली आपण हात नाही घेऊ शकत आहे, तर तिथे तुमचा ऑरा आहे ॲक्च्युली, म्हणजे तुमचं सूक्ष्म शरीर आहे. जाणवतोय का सगळ्यांना? भरभरून ऊर्जा हातातनं जाणवतीये. तिथे तुमचा लॉक झालेला आहे ऑरा. हां, इथे तुमचं झालंय आता. आता बंद डोळ्यांमधनं आपण काय करतोय, ज्याप्रमाणे कापूस पिंजतो त्याप्रमाणे असं करायचे. दोन्ही हात मी दाखवून ठेवते. प्रत्येक चक्रामध्ये कल्पना करा की आपण हलकेपणा देतोय. असं असं करायचं आणि असं असं करायचं. ही क्रिया तुम्ही करत आहात म्हणजे थोडक्यात तुमच्या सूक्ष्म शरीरावरच्या चक्रांना तुम्ही हलकेपणा देत आहात. बघा, ही क्रिया आधी तुम्ही केलेली आहे सहस्त्रहार चक्रावर. मग तुम्ही यायचंय तुमच्या समोर आज्ञाचक्रावर. आज्ञाचक्रावर तुम्ही ही क्रिया केलेली आहे. सावकाश खाली या. आता इथे या विशुद्ध चक्रावर. विशुद्ध चक्रावर तुम्ही ही क्रिया करत आहात.
आणि मग विशुद्ध चक्रानंतर तुम्ही करत आहात तुमच्या अनाहत चक्राच्या इथे तुम्ही कापूस ज्याप्रमाणे पिंजतो त्याप्रमाणे ही क्रिया करायची. आणि मग त्यानंतर तुम्ही मणिपूर चक्रावर यायचे. मणिपूर चक्रावर सेम ही क्रिया करा. मग त्यानंतर तुमचं <clears throat> नाभीच्या बाजूला असलेले दोन चक्र, हाराचक्र आणि प्राणचक्र, तिथली नकारात्मक तिथे हलकेपणा देताय तुम्ही त्या चक्रांना. त्याच्यानंतर स्वाधिष्ठान चक्राजवळ या, तिथे हीच क्रिया करायची आहे सेम. आणि मग मूलाधार चक्र, काही नकारात्मक ऊर्जा आपण आधी काढून टाकलेली आहे आणि मग आपण चक्रांना काय केले, हलकेपणा दिलेला आहे. आता तुमचा ऑरा लॉक करायचा आहे. तो ऑरा लॉक करण्यासाठी काय करायचं आहे, ऑरा लॉक करण्यासाठी <clears throat> परत हात सोडा सगळ्यांनी. आता तुम्ही वर्ण परत हात घेऊन यायचे आणि बघा हा तुमचा ऑरा आहे, जिथे तुमचं अगदी सावकाश घेऊन या वर्ण हात. जेव्हा तुम्ही सावकाश हात वर खाली घेऊन याल, तुम्हाला जाणवेल की एका ठिकाणी खूप ऊर्जा भरभरून वाहतीये, त्याच्या पुढे आपण हात खाली घेऊ शकत नाहीये. That is your aura. ते म्हणायचं की ते माझं सूक्ष्म शरीर आहे. तुमची मी परत सांगते की ज्याप्रमाणे प्रत्येकाची साधना आहे त्याप्रमाणे तो ऑरा आहे. तुम्ही जशी जशी रेकीची साधना कराल तुम्हाला भरभरून तुमचा ऑरा एकदम स्ट्रॉंग व्हायला लागतो. आणि मग सावकाश बघा आता समोर घेऊन या हात अगदी खाली. आणि आता तुम्ही काढायचंय, सगळ्यांना बेरीजचं चिन्ह माहिती आहे, प्लसचं चिन्ह, प्लसचं चिन्ह काढायचंय वरून खालपर्यंत, ऑल फिंगर्स टुगेदर, सगळी बोटं एका ठिकाणी घ्या आणि काढायचंय तुम्ही तुमच्या सूक्ष्म शरीरावर एक स्टँडिंग लाईन काढा. बघा वरून खालपर्यंत एक सरळ लाईन काढायची आहे. आणि मग डावीकडून उजवीकडे लाईन काढायची, डावीकडून उजवीकडे म्हणजे स्वस्तिक, स्वस्तिक नाही, तुम्ही प्लसचं चिन्ह काढताय, एक असं काढायचंय आणि एक असं काढायचंय आडवं. आणि याच्यानंतर काय करायचं, तुमचा हात असा गोल घ्यायचा आहे, बघा गोल फिरवायचा आहे आणि गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. कल्पना करायची की तुम्ही तुमच्या ऑराला आता लॉक केलंय आणि असं गुंडाळी मारून तुम्ही त्याला गाठ मारताय, म्हणजे हा तुमचा ऑरा लॉक होतोय. परत काय करायचंय, परत तुम्ही ही क्रिया करताय.
परत काय करायचं, तुमचा हात असा फिरला पाहिजे आणि गायत्री मंत्र म्हणत तुमचा हात फिरवायचा आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. बघा इथे गुंडाळी करायची, गाठ मारायची आणि असं करायचं. ही तीनदा क्रिया करायची. परत करा. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. तुमच्या ऑराला तुम्ही आता लॉक केलेला आहे, म्हणजे आपल्या ऑरापर्यंत नकारात्मक ऊर्जा येत नाही. तर गायत्री मंत्र हा खूप प्रभावी आहे. गायत्री मंत्राद्वारे आपण काय केले, आपल्या ऑराला आपण लॉक केलेलं आहे. तर ही क्रिया सगळ्यांना लक्षात आली आहे का? का कोणाला काही कन्फ्युजन आहे? थोडेसे उशिरा काही काही जण जॉईन झाले म्हणून मी विचारते की सगळ्यांना लक्षात आली आहे का परत सांगावी लागणार आहे? आपण आता ध्यानाकडे वळूया सगळेजण. मला असं वाटतंय कोणाला आता कन्फ्युजन नाही आहे. रेकीचं ध्यान आपण सुरू करू.